एक ध्येय निश्चित केल्यानंतर ते पूर्ण होईपर्यंत शांत न बसणारी टार्गेट ओरिएंटेड लोकांची रास म्हणून धनुराशीची विशेष ओळख आहे. एकदा ध्येय ठरवल्यानंतर तुम्हाला दुसरं काहीच सुचत नाही. काहीही करून ते ध्येय पूर्ण करायचंच असा चंग तुम्ही बांधलेला असतो. त्यामुळे तुमच्यासोबत काम करणारे, तुमच्याशी वेगवेगळ्या माध्यमातून संपर्कात येणारे लोक देखील त्या पद्धतीनेच असावेत अशी तुमची अपेक्षा असते. मात्र तसं होत नाही, कारण प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो. त्यामुळे कोणत्या लोकांशी तुमचं उत्तम प्रकारे जुळू शकतं आणि कोणत्या लोकांशी तुम्ही प्रयत्नपूर्वक जुळवून घ्यावं हे महत्त्वाचं ठरतं, जे राशीनुसार अत्यंत सोपं आहे. हा विषय तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे, त्याला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाचा या अत्यंत आगळ्या वेगळ्या मालिकेला सुरुवात केलेली आहे. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता, ती सर्वांच्या कशा प्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितले आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार कसा करावा, जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि काम देखील चांगल्या पद्धतीने होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर वाद होणार नाहीत हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये आजच्या भागात आपण धनु राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा करणार आहोत. म्हणजे धनु राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि कुणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं होतं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. गुरुदेवांची मूळ त्रिकोण रास, अग्नितत्वाची द्विस्वभावी रास म्हणजे धनुरास होय. एक विशिष्ट ध्येय ठरवलं आणि त्याला पूर्ण करण्याच्या दिशेने सतत वाटचाल करावी हा तुमचा मूळ स्वभाव आहे. धनु राशीचं बोधचिन्ह जर बघितलं तर धनुष्याला बाण लावून उभा असलेला पुरुष दिसतो. म्हणजे असा धनुर्धारी पुरुष की ज्याचं संपूर्ण लक्ष आपल्या ध्येयावर आहे.
त्याने धनुष्याला बाण लावलेला आहे, मात्र तो सोडलेला नाही, कारण ते आधी आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करतात. म्हणजे आधी आपलं ध्येय निश्चित करतात आणि नंतर त्यानुसार वाटचाल करतात. ध्येय निश्चित करण्यासाठी कधीकधी थोडा अधिक वेळ जातो, कारण ही गुरुदेवांची बुद्धिमान रास आहे. जेव्हा जेव्हा एखादी व्यक्ती विचार करते, योग्य अयोग्य या संदर्भात तिची विचार प्रक्रिया सुरू असते, तेव्हा तिचा पटकन निर्णय होत नाही. म्हणून अनेक वेळा ती द्विस्वभावी वाटते. तर अशा द्विस्वभावी रास म्हणजे तुमची धनुरास होय. दैनंदिन जीवनात आपण अनेक लोकांना भेटतो, अनेकांशी जुळवून घेतो, कधीकधी विनाकारण वाद देखील होतात. वाद झाल्यानंतर लक्षात येतात की या वादाला काही कारणच नव्हतं, कारण कुठेतरी स्वभावातील भिन्नता किंवा एकमेकांना समजून घेण्यात कमी पडल्यामुळे तो वाद झालेला असतो. हा जो स्वभाव असतो ना, तो खूप वेगवेगळा असतो. तो राशीनुसार एका विशिष्ट दिशेने चालणारा असतो. जसं तुमच्या राशीचं आहे की तुम्ही जेव्हा एखाद्याच्या कार्यात मग्न असतात तेव्हा इतर गोष्टी तुम्हाला अजिबात चालत नाही. मात्र तुमचा स्वभाव सर्वांनाच आवडेल असं देखील होत नाही. तर राशीनुसार कोणत्या जातकांसोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि कुणाशी तुम्हाला जुळवून घ्यावं लागेल हा विषय आपण समजून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण मेष राशीच्या दृष्टीने विचार करूया. म्हणजे मेष राशीच्या जातकांशी तुमचा संबंध आला तर काय परिणाम होतील? तर मेष राशीचा स्वामी मंगळ आणि तुमचे राशी स्वामी गुरुदेव हे मित्रग्रह आहेत. गुरु म्हणजे देवांचे गुरु बृहस्पती, मंगळ म्हणजे ग्रहांचा सेनापती होय. आता एखादं राज्य चालवायचं झाला तर राजाला दोन लोकांच्या मदतीची नितांत आवश्यकता असते. एक म्हणजे मार्गदर्शक आणि दुसरी व्यक्ती म्हणजे सेनापती होय. धनु आणि मेष या दोन्ही राशी अग्नितत्वाच्या आहेत. दोन्ही कर्तृत्ववान, दोन्ही धडाडीच्या राशी आहेत. त्यामुळे या दोन्ही राशींचं आपसात खूप चांगल्या प्रकारे जमतं. तुमच्यात एक वाक्यता असते. तुम्ही एका दिशेने प्रगती करू शकतात किंवा एकमेकांसोबत खूप चांगल्या प्रकारे काम करू शकतात. त्यामुळे आयुष्यात मेष जातकांशी तुमचा संबंध कुठेही आला तरी ते तुमच्यासाठी योग्य ठरतात. इतर व्यवहारामध्ये नोकरीच्या ठिकाणी, शेजारी, इतर नातेवाईक, मित्र जर मेष राशीचे असले तर ते तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतात. तुम्हा दोघांची जोडी खूप चांगल्या पद्धतीने जमते. तुम्ही दोघं मिळून मोठी उन्नती करू शकतात. यानंतर वृषभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी शुक्र आणि तुमचे राशी स्वामी गुरुदेव यांच्यात नैसर्गिक शत्रुता आहे. आपल्याला माहितीच आहे की गुरु म्हणजे देवगुरु बृहस्पती, तर शुक्र म्हणजे राक्षसाचे गुरु शुक्राचार्य होय. हे दोन्ही गुरु जरी असले तरी देवगुरु आणि राक्षस गुरु यांच्या मूळ तत्वांमध्ये मोठा फरक आढळून येतो. बृहस्पती देवांना सहकार्य आणि मार्गदर्शन करतात, तर शुक्राचार्य राक्षसांना सहकार्य आणि मार्गदर्शन करतात. गुरुचं महत्त्व त्यांच्या शिष्यावरून कळत असतं. तुमची रास ही देवांना मार्गदर्शन करणाऱ्या गुरूंची असल्यामुळे शुक्रग्रहाच्या राशीसोबत तुमचं फारसं जुळून येत नाही. त्यांचे विचार थोडे भौतिकतेकडे झुकणारे असतात, त्यामुळे सुद्धा तुमच्या दोघांची जोडी जमू शकत नाही. तसंही या दोन्ही राशी मृत्यू षडाष्टकात येतात, त्यामुळे या दोन्ही राशींचा आपसात विवाह देखील केला जात नाही. इतर कोणत्याही कारणाने वृषभ राशीच्या जातकांशी तुमचा संबंध आला तर तुम्ही हे थोडंसं गृहीत धरा की भौतिक आयुष्य आनंदाने जगणं ही त्यांची भूमिका असते, म्हणून ते त्या पद्धतीने वागणारे आहेत. ही बाब तुम्ही समजून घेतली तर त्यांना समजून घेण्यासाठी तुमच्यासाठी अधिक सोपं जाईल, म्हणजे तुमचं कार्य देखील उत्तमपणे होऊ शकेल. म्हणजे तुमच्या घरात एखादा सहकारी जर वृषभ राशीचा असेल आणि तुमचं संपूर्ण लक्ष आपल्या कार्यावर असेल, तेव्हा त्याचे विचार एखाद्या चित्रपटाला जावं का किंवा कुठेतरी फिरून यावं का या दृष्टीने असू शकतात. त्याचा हा स्वभाव जर तुम्ही समजून घेतला तर तुम्ही त्यांच्यासोबत चांगलं काम करू शकता. यानंतर मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीचा स्वामी बुध आणि तुमचा राशी स्वामी गुरु हे आपसात शत्रू आहेत. मात्र दोन्ही द्विस्वभावी राशी आहेत, दोन्ही बुद्धिमान राशी आहे. अर्थात मिथुन राशीची बुद्धिमत्ता ही थोडी बालिश समजली जाते, तर धनुरास म्हणजे ज्ञानाने परिपूर्ण रास असं देखील मानलं जातं. त्यामुळे अनेक वेळा असं होतं की सांसारिक आयुष्यात जर मिथुन राशीचा जातक तुमचा जोडीदार असेल तर अनेक वेळा तो तुमच्यासमोर बालिश वाटू शकतो. दोघंही द्विस्वभाव राशी असल्यामुळे अनेक वेळा तुमचं छानपैकी जुळू शकतं. तसंच या राशी एकमेकांच्या 180 अंशात येत असल्यामुळे त्या अनेक वेळा मेड फॉर इच अदर देखील ठरतात. तरी देखील दोघांच्या स्वभावात प्रचंड भिन्नता असते, कारण बुध आणि गुरु हे आपसात शत्रू आहेत. तुम्ही केवळ त्यांचा बालिशपणा, त्यांचा गप्पा करण्याचा, अति बोलण्याचा स्वभाव समजून घेतला तर तुमचं आयुष्य त्यांच्यासोबत देखील उत्तम चालू शकतं. मग कधीकधी इतर नात्यामध्ये ते तुमचे बहीण, भाऊ, आई वडील, काका, मामा, शेजारी, मित्र असू शकतात. इतर कोणत्याही नात्याच्या माध्यमातून मिथुन राशीच्या जातकांशी तुमचा संबंध आला तर ही थोडीशी भूमिका तुम्ही समजून घ्यायला हवी, जेणेकरून तुमचं आयुष्य उत्तम चालेल, त्यांच्याशी संबंध चांगले राहतील आणि तुम्ही त्यांच्यासोबत चांगलं काम करू शकाल.
कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता ही रास धनु राशीच्या प्रीती षडाष्टकात येते. कर्क राशीचा स्वामी चंद्र आणि तुमच्या राशीचा स्वामी गुरु ही वन वे मैत्री आहे, म्हणून त्यांचं नातं अनेक वेळा समत्वात गणल्या जातं. तरीसुद्धा कर्क ही संवेदनशील रास आहे. त्यांना विश्वासात घेऊन जर एखादा विषय सांगितला तर ते ऐकून घेतात. त्यामुळे धनु राशीचं कर्क राशीशी विशिष्ट अटींवर जमू शकतं, कारण या दोन राशी एकमेकांच्या प्रीती षडाष्टकात येतात. प्रीती षडाष्टकात भांड्याला भांडी लागतात, दोन चार भांडी जरा जास्तच लागतात, तरी विवाह टिकून राहण्याची एक शक्यता देखील यामध्ये जास्त असते. कर्क ही जलतत्वाची संवेदनशील रास आहे, तर धनु ही अग्नितत्वाची द्विस्वभाव रास आहे. म्हणजे दोघांच्या स्वभावात भिन्नता आहे, मात्र ठरवलं तर जुळवून घेणं तुमच्यासाठी अजिबात कठीण नाही. तुमच्या आयुष्यात जर कर्क राशीचे जातक आले, मग व्यापारी असतील, सप्लायर असतील, तुमचे क्लायंट असतील किंवा इतर कोणत्याही कारणाने, तर कर्क राशीच्या जातकांची तुमचा संबंध आला तर सर्वप्रथम तुम्ही ही मानसिकता तयार करून घ्या की ते अत्यंत संवेदनशील आहेत. त्यांचा हा संवेदनशील स्वभाव तुम्ही समजून घेऊन त्यानुसार वागण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्याशी तुमचे संबंध चांगले राहू शकतात. तुम्ही एकमेकांसोबत चांगलं काम करू शकता, त्यातून दोघांची उन्नती घडून येते. सिंह राशीच्या दृष्टीने विचार केला असता धनु आणि सिंह या दोन्ही अग्नितत्वाच्या राशी आहे. आपल्याला माहिती आहे की सिंह राशीचा स्वामी रवी म्हणजे ग्रहांचा राजा होय, तर धनु राशीचा स्वामी गुरु म्हणजे देवगुरु बृहस्पती होय, जे राज्याला मार्गदर्शन करण्याचं काम करतात. त्यामुळेच सिंह राशीच्या जातकांशी तुमचे सूर खूप छान पद्धतीने जुळतात. एकमेकांना व्यवस्थित समजून घेणं ही अत्यंत सकारात्मक बाब तुमच्या बाबतीत होते. तुम्ही केलेलं मार्गदर्शन सिंह जातक स्वीकारतात आणि सिंह जातकांनी दिलेल्या आदेशाची तुमच्याकडून अंमलबजावणी केली जाते. एकंदरीत या दोन्ही राशींची खूप छान जोडी जमू शकते. सिंह रास तुमच्या भाग्यस्थानात येते, त्यामुळे अर्थातच तुम्ही एकमेकांसोबत खूप चांगलं काम करू शकतात. एकमेकांच्या सहकार्याने तुमची मोठी प्रगती करू शकतात. यानंतर कन्या राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशीस्वामी बुध आणि तुमचे राशीस्वामी गुरु यांच्यात मुळातच शत्रुत्वाचं नातं आहे. तसंच या दोन्ही राशी एकमेकांच्या केंद्रस्थानात येतात. या दोन्ही द्विस्वभावी राशी आहेत. असं जरी असलं तरी बुधाची कन्या रास ही चिकित्सक म्हणजे अतिचिकित्सा करणारी, तर तुमची रास आपलं एक ध्येय निश्चित करून त्यानुसार कार्य करणारी असते. त्यामुळे विवाहाच्या दृष्टीने विचार केला असता एकमेकांशी जुळवून घेण्यासाठी तुमच्यासाठी कठीण होतं.
इतर नात्यामध्ये किंवा इतर कारणाने जर तुमचा कन्या जातकांशी संबंध आला तरी एक बाब लक्षात घ्या की समोरील व्यक्ती ही स्वच्छताप्रिय आहे, तुम्ही टार्गेट ओरिएंटेड आहात, समोरील व्यक्ती तुमच्यासारखीच बुद्धिमान आहे, त्यामुळे तुम्ही एकमेकांचा सन्मान जर करत वाटचाल केली तर ते तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. थोडक्यात तुम्ही जर एकमेकांना समजून घेतलं, एकमेकांचा स्वभाव समजून घेतला तर तुमचे संबंध सुदृढ होऊ शकतात. अशा प्रकारे धनु राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागावं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. म्हणून आजच्या भागात आपण इथेच थांबणार आहोत. पुढील भागात आपण उर्वरित राशींविषयी माहिती समजून घेण्यासाठी पुन्हा नक्की भेटूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर तिला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.